Mumbai तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजचा मुद्दा सुरू करत असताना महत्त्वाच्या 4 ते 5 गोष्टी त्या यासाठी समजून घेतल्या पाहिजेत, कारण त्यामुळे शीतल तेजवानीला ज्यावेळी अटक झाली आणि तिला कोर्टात पहिल्यांदा अपेअर करण्यात आलं, म्हणजे पहिल्यांदा तिला कोर्टात हजर करण्यात आलं, त्यावेळी टेक्निकल कोणते मुद्दे आहेत, कोणते असे मुद्दे आहेत जे कायद्याच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि या येणाऱ्या काळात संपूर्ण केसला हे सगळे पुढे येणार आहेत. आणि मग जसं one by one, one by one गोष्टी सगळ्या पुढे जातील तसं हळूहळू आपल्याला कळेल की दिग्विजय पाटील यांचा या सगळ्यामध्ये नक्की काय संबंध होता. आणि आत्तापर्यंत आपण या सगळ्यात फक्त बातम्या पाहिल्यात, काही डॉक्युमेंट पाहिलेत, पण पहिल्यांदा असं झालं की तिकडे डिफेन्स लॉयर आणि इकडे पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सरकारचे विशेष वकील यांच्यामध्ये आर्ग्युमेंट झालाय आणि त्यातले मुद्दे, त्यातले जे कायदेशीर बाबींमधले मुद्दे ते अत्यंत समजून घेण्यासारखे आहेत. काही बिटवीन the lines आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्याकडे या सगळ्या प्रकरणाची रिमांड कॉपी आहे की नक्की पोलिसांनी कोणत्या बेसिसवरती 14 दिवसांची रिमांड मागितली. मी आत्ता पुण्याच्या सेशन कोर्ट बाहेर, तुम्ही बघता की जिल्हा सत्र न्यायालय पुणे याच्याबरोबर बाहेर उभा आहे आणि ज्यावेळी आत्ता मी बोलतोय, आपलं लाईव्ह सुरू आहे, त्यावेळी हिअरिंग संपली आहे आणि ज्या बागल नावाचे इथल्या न्यायाधीश आहेत त्यांनी आता या सगळ्या प्रकरणाची ऑर्डर लिहायला घेतली. ती ऑर्डर होत असताना ज्याची शीतल तेजवानीची 14 दिवसांची पोलिसांनी कस्टडी मागितली आहे, त्यात त्या नक्की किती येत आहेत हे ऑर्डर आल्यानंतर आपण लगेचच या बातमीवर सुद्धा ती बातमी ब्रेक करू आणि लगेच सांगू. आपला आणखी एक प्रतिनिधी आतमध्ये, तो या सगळ्या संदर्भातले आपल्याला एकदम रिसेंट अपडेट देईल. रिमांड रिपोर्टमध्ये काय आहे, आज ज्यावेळी आयोग म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहेत आर्थिक गुन्हे शाखेचे EOWचे वाघमारे म्हणून API, ते ज्यावेळी उभे राहिले तेव्हा त्यांनी दोन गोष्टींचा उल्लेख केला आणि ज्यावरून असे अंगुली निर्देश मिळत आहेत की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ते असं म्हणतात की यामध्ये सहभाग कोणाचा आहे, आणखी पार्टनर्स कोण आहेत आणि पैसे कोणाकडे गेलेत, या तीन गोष्टी जेव्हा आम्हाला मॉनिटर करायच्या आहेत तेव्हा येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये फक्त दिग्विजय पाटील नाही तर पार्थ पवार सुद्धा एस्टॅब्लिश होऊ शकतात का, या प्रश्नाकडे अंगुली निर्देश त्यांनी केला आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय समजून घ्यायचं आहे तर माझ्याकडे रिमांड कॉपी आहे. ज्या बेसिसवरती रिमांड मागण्यात आले ते ग्राउंड्स पहिल्यांदाच माध्यमांसमोर आज येणार आहेत. त्याचं कारण असं आहे की इतके दिवस आपण वेगवेगळे डॉक्युमेंट होते, पॉसिबिलिटीज काय होत्या, कारवाई कोणत्या दिशेने होईल या सगळ्याबद्दल बोलत होतो. पण आज ज्यावेळी सगळ्या गोष्टी कोर्टाच्या पटलावर आलेल्या आहेत त्यावेळी या पटलावरती नक्की काय घडलेलं आहे, जेव्हा आपण ज्याला आपण म्हणतो की जे ऑन टेबल गोष्टी ऑफिशियली आलेल्या आहेत त्या काय आहेत, या सगळ्या समजून घ्यायच्यात. आणि अर्थात या सगळ्यावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत थोड्याच वेळाने विजय कुंभार सर सुद्धा जॉईन होणार आहेत. तर त्या आजच्या हिअरिंगमधल्या वन बाय वन आपण गोष्टी समजून घेऊ आणि त्यानंतर मला यातले टेक्निकल मुद्दे थोडे समजायचे आहेत, लगेच आपण रिमांड कॉपी काय ते चेक करू आणि त्यानंतर आपण विजय कुंभारांकडे सुद्धा जाऊ. कारण ज्यावेळी पार्थ पवारांचा सगळ्यामध्ये उल्लेख होतोय तर पार्थ पवारांना ऑन पेपर एस्टॅब्लिश करण्यासाठी काही डॉक्युमेंटेशन लागणार आहे. केस वॉटर टाईट जरी करायची असली तरी क्लिअर काय होतंय की दिग्विजय पाटीलच यामध्ये दिसत आहेत, पण दिग्विजय पाटलांचे जे पार्टनर आहेत, जे 99% स्टेक होल्डर आहेत, त्यांचं नक्की काय होणार या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. आणि आजच्या आर्ग्युमेंटमधून पार्थ पवारांचं भविष्यात काय होऊ शकतं या सगळ्याचा एक अंदाज बांधता येईल. आपण वन बाय वन जाऊ. सगळ्यात सुरुवातीला आर्ग्युमेंट्स काय काय ते आपण समजून घेऊ. एक ब्रीफ पटापट पटापट देतो, कारण जवळपास 4 तास आर्ग्युमेंट चालल्या.
ग्राउंड्स अरेस्ट करण्याचे काय आहेत आणि रिझन्स काय आहेत, म्हणजे कारणं काय आहेत आणि इकडे ग्राउंड्स काय आहेत, याच्यावरती जवळपास पहिला एक तास गेला. आणि दोन्ही म्हणजे डिफेन्स लॉयर आणि त्यांचं विशेष सरकारी वकील याच्यावरती टेक्निकल मुद्दे आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर आणि त्याचे सायटेशन्स देत होते. त्यामुळे पहिला तास जवळपास या सगळ्यावरतीच गेला आणि जवळपास 4 तास आर्ग्युमेंट चालली. त्यानंतर आता म्हणजे बघा 7:40 झालेत मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, अजूनसुद्धा आर्ग्युमेंट फक्त संपल्यात आणि कोर्ट ऑर्डर काढतात. त्यामुळे आज कोर्ट किती वाजेपर्यंत चाललं हे तुम्हाला साधारण या सगळ्यावरून अंदाज येईल. प्रकरण काय, काय नाही, काय नाही हे आतापर्यंत तुम्हाला कळलं असेल, तर आता आपण त्याच्या थोडंसं पुढे जाऊन बोलू का. तर आज जेव्हा आर्ग्युमेंट झाली त्यावेळी डिफेन्स लॉयरने म्हटलं की तुम्ही याच्या आधी ऑलरेडी 3 वेळा चौकशीला तुम्ही मला बोलवलं, 3 वेळा मी तुमच्याकडे आले, म्हणजे कोण शीतल तेजवानीचे वकील होते ते म्हणाले की 3 वेळा मी माझी अशील तुमच्याकडे आले, त्यांनी स्टेटमेंट्स रेकॉर्ड केले, त्यांनी त्यांचा से काय तो मांडला, तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही जी जी गोष्ट दिली ती आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट वाईज दिलेली आहे. बरं, तुम्ही कोणत्या ह्याच्यावरती आमची कस्टडी मागताय ज्यावेळी तुम्हाला आमच्याकडून रिकवर आता काहीच करायचं नाहीये, जमिनीचा ताबा आमच्याकडे नाहीये, या सगळ्यामध्ये स्टॅम्प ड्युटी तुम्ही भरलेली नाही असं म्हणताय, पण स्टॅम्प ड्युटी मी तर जमीन विकली आहे, ज्याने जमीन विकत घेतली अमेडिया कंपनी त्यांनी स्टॅम्प ड्युटी या सगळ्याची पे करायची होती, त्यामुळे याच्याशी आमचा थेट काही संबंध नाहीये. बरं, सगळ्यात महत्त्वाचं काय या सगळ्यामध्ये आणखी एक डिफेन्स लॉयर म्हणाले आणि ते म्हणाले की ज्यांना अटक करायची, ज्यांच्यावरती कारवाई करायची, म्हणजे कोण या सगळ्यातले निलंबित झालेले तहसीलदार सूर्यकांत येवले, सूर्यकांत येवलेंवरती कारवाई करायची तर त्यांना तुम्ही अँटिसिपेटरी बेल केलेला आहे आणि आमचा याच्या सगळ्याची काही संबंध नसताना तुम्ही आता आम्हाला आमची कस्टडी मागताय आणि ते 14 दिवसाची मागताय. आता एक साधारण कायदा काय सांगतो की तुम्हाला कोणाची कस्टडी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीने गुन्ह्यात वापरलेल्या गोष्टी रिकवर करणं आवश्यक असतं. हायपोथेटिकली एक फॉर एन एक्झाम्पल कोणाच तरी मर्डर झालाय, मर्डरमध्ये वापरलं व्हेकल काय आहे, वापरलेलं हत्यार काय आहे, ते त्या आरोपीकडून रिकवर करायचं आहे म्हणून तुम्हाला कस्टडी पाहिजे असते. किंवा असा एक कोणता तरी तपास असतो की ज्या तपासामध्ये संबंधित आरोपीला ताब्यात घेतल्याशिवाय आणि त्याचं इंट्रोगेशन झाल्याशिवाय पुढची जी काय सगळी तपासाची घडी आहे ती उलगडतच जात नाही, तिथे असं या व्यक्तीपाशी सगळे येऊन थांबतं आणि म्हणून मग अशा प्रकरणामध्ये पोलीस कस्टडी मागत असतात. तर डिफेन्स लॉयरचं आजच्या सगळ्यामध्ये म्हणणं होतं की आम्ही डॉक्युमेंट सबमिट केले, आम्ही तपासाला सहकार्य करतोय, या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही आम्हाला कसं करताय. बरं, 2-3 रूल्सचे पोलिसांनी व्हायोलेशन केल्यास त्यांनी उल्लेख केला. त्यातला एक महत्त्वाचा उल्लेख आणि तो फार इंटरेस्टिंग आहे कारण तो आपल्या भाषेशी निगडीत आहे म्हणून. नाव आहे शीतल तेजवानी, वर्षानुवर्ष त्या पिंपरी चिंचवड किंवा पुण्यात या 1-2 ठिकाणी राहतात. त्यांनी जे व्यवहार करतात ती माणसं सगळी मराठी आहेत. पण तेजवानीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मला जी नोटीस इश्यू केली त्याच्यावर तुम्ही मला सायमल्टेनियसली, म्हणजे कायदा हे सांगतो सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स की you have to hand over ground of arrest simultaneously, म्हणजे एका हाताने तुम्ही मला ग्राउंड ऑफ अरेस्ट पण द्यायचे असतात, त्याचं रिझनिंग द्यायचं असतं आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने तुम्ही मला अरेस्ट वॉरंट देऊन तुम्ही मला ताब्यात घ्यायचं असतं. पण या प्रकरणात हे झालेलं नाही आणि हे नियमांचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. This is constitutional. त्यांनी असं म्हटलं की संविधानचा जो नियम आहे याच्यामध्ये त्याची पायमल्ली झाली, हे डिफेन्स लॉयरचं म्हणणं होतं. आता ग्राउंड्स पोलिसांनी नंतर दिलेत असं पोलिसांचं म्हणणं आहे, त्यांचं काउंटर आर्ग्युमेंट त्याच्यावरती जे इन्व्हेस्टिगेशन तपास अधिकारी आहेत त्यांनी याच्यावर दिलं. पण त्यावेळी त्यांनी असं म्हटलं डिफेन्स लॉयरने की तुम्ही जे मला प्रत्येक वेळी नोटिसेस इश्यू केलेले आहेत त्याच्या आधी तुम्ही जे मला समन्स सगळे बजावले तर ते समन्स तुम्ही मला मराठी कळत नाही, मी मराठीमध्ये पारंगत नाही, म्हणजे कोण शीतल तेजवानी, मला मराठी भाषा नीट समजत नाही, त्या भाषेत मी पारंगत नाही आहे आणि तुम्ही ते मराठीमध्ये मला दिलं जो कंटेंट मला कळतच नाही आहे. बरं, तुम्ही मला चौकशीसाठी बोलवलं, आणि चौकशीसाठी बोलवल्यानंतर तुम्ही मला तिथे थेट अरेस्ट करण्याची सगळी प्रोसिजर सुरू केली. याच्यावरती काउंटर आर्ग्युमेंट फार इंटरेस्टिंग होती. विशेष सरकारी वकिलांनी असं म्हटलं की जी महारवतनाचे डॉक्युमेंट तुम्ही साईन केलेले आहेत, ज्या पॉवर ऑफ अटर्नी तुम्ही लिहून घेतलेल्या आहेत, ज्याच्यावर तुम्ही सह्या केलेल्या आहेत, या सगळ्या मराठीच होत्या. याचा अर्थ you are completely aware of the language, म्हणजे तुम्ही ती भाषा तुम्हाला ज्ञात होती किंवा त्या भाषेबद्दलची तुम्हाला त्यातला कंटेंट समजेल ही तुम्हाला समज होती आणि तुम्हाला मराठी भाषा साधारण जर तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेत असाल, तुम्ही महारवतनाच्या लोकांकडून सगळे डॉक्युमेंट तुम्ही जर करत असाल आणि त्याच्यावर तुम्ही जर सह्या केल्यात तर it shows that की तुम्हाला ती भाषा अवगत होती. याच्यावरती काउंटर आर्ग्युमेंट झालं. पुढे दोन मुद्दे या सगळ्यामधले मांडले. विजय कुंभार सर जॉईन झालेत, पण एक 5 ते 10 मिनिटात आपण रिमांड कॉपीत काय त्या गोष्टी समजून घेऊ, कारण कायदेशीर बाबी समजल्या तर आपल्याला या सगळ्यामध्ये पुढे जाताना कुंभार सरांची पण गोष्टी डिस्कस करता येईल. आणि मग शेवटचा मुद्दा राहतो तो म्हणजे या सगळ्यामध्ये दिग्विजय पाटलांची लिंक पार्थ पवारांपर्यंत कशी जाते, तर तिथपर्यंत पण आपल्याला सगळ्याला जायचंय. आता यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जागेची किंमत 1200 ते 1300 कोटी रुपये होती, तपास अधिकारी असं म्हटले. मग 40 एकर सरकारची जमीन यांनी विकली, या गुन्ह्यात कागदपत्र हस्तगत आम्हाला करायचे आहेत. मग ते म्हणतात की विकसन करारनामा पण केलेला होता, मूळ पॉवर ऑफ अटर्नी जे आहेत त्या पण आम्हाला तिच्याकडून हस्तगत करायच्या होत्या. तसे वेगवेगळे या सगळ्यामध्ये त्यांनी कारणं दिली होती आणि त्यानुसार या गोष्टी करणं आवश्यक आहे आणि आम्हाला करायचं हे त्यांनी म्हटलेलं होतं. तेजवानीच्या वकिलांनी या सगळ्यामध्ये काय म्हटलं, ते म्हटलं की तहसीलदार येवलेंनी अमेडिया कंपनीला जमीन सोपवण्यासाठी जिओलॉजिकल सोसायटीला पत्र लिहिलं. म्हणजे तिथे जी बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं जे आहे, जे जिओलॉजिकल डिपार्टमेंटचं एक उपशाखा आहे, तर त्यांनी असं म्हटलं की तहसीलदार येवलेंनी अमेडिया कंपनीला जमीन सोपवण्यासाठी म्हणजे अमेडिया कंपनीच्या वतीने हे पत्र तहसीलदारांनी दिलं आणि त्यांनी सांगितलं की या सोसायटीला पत्र दिलं. मग ते म्हटले की त्यामुळे आमचा याच्याशी काही संबंध नाही आहे, अमेडिया कंपनी आणि तहसीलदारांनी बघून घ्यायचा विषय आहे. मग ते म्हणतात की येवलेंकडे पोलिसांनी चौकशी केलेली नाही, त्यांना अटकपूर्व जामीन मिळाला आणि आमच्यावर तुम्ही नक्की का कारवाई करता. याचा अर्थ तेजवानीच्या वकिलांनी येवलेंवरती, जे येवले हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत, म्हणजे ते अशा पद्धतीचे क्राईम करण्याच्या सवयीचे आहेत, म्हणजे सवयीचे आहेत हा शब्द त्या FIR मध्ये मेन्शन आहे. सो it shows that की सूर्यकांत येवले हे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत, हे मान्य कोण करतंय, तर हे नायब तहसीलदार ज्यांनी तक्रार दिली खडक पोलीस स्टेशनला ते FIR मध्ये लिहिलं आहे. म्हणजे सरकारच मान्य करते की सरकारचा अधिकारी कसा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. आता हे सगळं लिहिलं असताना त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की येवलेंवरती हा सगळा खापर फोडण्याचा आता प्रयत्न झाला. आता मला रिमांड रिपोर्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपण लगेचच कुंभार सरांशी सुद्धा बोलू. आणि त्याचं कारण असं आहे की तेजवानीने याच्या आधी 2 ते 3 वेळा काही डॉक्युमेंट्स पास ऑन केलेले होते आणि ज्याच्यावरती पोलिसांना डाऊट आहे. मग पोलिसांनी 2-3 गोष्टी याच्यामध्ये काय सांगितल्या ते समजून घ्या. ते पोलीस असं म्हटले की सदर जमिनीची विक्री करताना जुना व बंद असलेला सातबारा वापरण्यात आलेला आहे. त्यानंतर दुहेरी पद्धत असल्याने आता सातबारा बंद झालेला असून मालमत्ता पत्रकला नोंदी घेतल्या जातात. सदर जमिनीचा सातबारा चालू जमीन सरकारी मालकीची असताना सुद्धा दिशाभूल करून वतनदार यांची परस्पर पॉवर ऑफ अटर्नी घेऊन स्वतःच्या गैरफायद्यासाठी शासनाची जमीन विक्री करून त्यांनी असं म्हटलं की शासनाची फसवणूक केली आहे.
पुढचा मुद्दा काय म्हटलाय? पुढचा मुद्दा आहे की सदर जमीन विक्री करताना जे केलेलं खरेदी खत होतं त्या दस्तामध्ये जमिनीची किंमत रेडी रेकनर दरानुसार जे सरकार दर ठरवतं त्याच्यानुसार 30 कोटी 300 कोटी असल्याचं दर्शवलं. सध्याच्या बाजारभावानुसार जमिनीची किंमत रेडी रेकनरपेक्षा खूप जास्त असण्याची शक्यता आहे. असं असताना स्वतःच्या फायद्यासाठी सदर महिला आरोपी म्हणजे शीतल तेजवानी हिने शासनाच्या आदेशाविना, विहित प्रक्रियेविना, म्हणजे जी ॲक्च्युअल प्रोसिजर करायची होती त्याच्याशिवाय स्वतःच्या फायद्यासाठी शासनाची जमीन विकली, त्यामध्ये त्रयस्थ पक्षाचे हितसंबंध निर्माण करून शासनाची फसवणूक केल्याचं दिसून आलंय. पुढचा पॉईंट ते सांगतात की अमेडिया एंटरप्राइजेस LLPच्या वतीने या वर्षाच्या म्हणजे 2025च्या मे महिन्यामध्ये तत्कालीन तहसीलदार सूर्यकांत येवले यांना एक अर्ज देण्यात आलेला होता. या अर्जामध्ये त्यांनी मुंढवा इथली जी 88 नंबर सर्वेची जी ॲक्च्युअल जमीन आहे ती जमीन कायदेशीररित्या मिळाली असून त्यांची सदर जमिनीची ॲक्युपन्सी प्राइस ही 2024ला भरल्याचं त्यामध्ये नमूद केलंय. बघा, तहसीलदारने काय सगळा झोल करून ठेवलाय. त्यांनी म्हटलेलं आहे की 2024लाच ऑक्युपन्सी भरल्याचं तहसीलदारने नमूद केलंय. सदर पत्र हे तत्कालीन तहसीलदार यांच्या कार्यालयात देण्यात आलेलं होतं. मग ही जमीन शासनाच्या मालकीची व ताब्यात असल्याचं तहसीलदार येवले यांनी नियमावली तपासणं आवश्यक होतं व तत्काळ वरिष्ठ कार्यालयास कळणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी तसं न करता आरोपींशी संगनमत करून सदर जमिनीचा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला अमेडिया एंटरप्राइजेस LLP यांना तत्काळ ताबा द्यावा याकरता botanical survey of India Koregaon park यांना पत्र दिलं आहे. मग म्हणतात की आरोपींनी सर्वे नंबर 88 मधील 40 एकर जमिनीचं केलेलं खरेदी खत हे बेकायदेशीर असून आरोपींनी कोणत्याही ऑक्युपन्सी प्राइस भरलेली नसून ती भरल्याबाबत बनाव निर्माण केला आणि त्यांचा गुन्हेगारी कट रचला. आणि मग यामधले शेवटचे दोन मुद्दे ते असं सांगतात आणि त्यानंतर आपण एक्झॅक्टली रिमांड्स काय ते बघू आणि मला लगेच सरांकडे जायचंय. ते असं म्हणतात की मग खरेदी खतामध्ये काही उल्लेख या गोष्टींचा तुम्ही केलेला नाहीये. जर सदर रक्कम रोखीने किंवा इतर मार्गाने घेतली की कशी घेतली हे तुम्ही सांगितलेलं नाहीये. 300 कोटींचा व्यवहार आहे, त्यामध्ये सदर गुन्ह्याचा कट करण्यामध्ये कोण कोण सहभागी आहे आणि तिने सदर जमिनीचे पैसे कोणत्या मार्गाने कोणत्या खात्यामध्ये कसे घेतलेले आहेत याबाबत तपासामध्ये माहिती दिलेली नाही. म्हणजे शीतल तेजवानीने जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन जे झालंच नाहीये असं आत्ता प्रथम दर्शन दिसतंय. तर पोलिसांचं असं त्याच्यामध्ये आहे की आम्ही तपास करतोय, या अकाउंटवर नाही तर आणखी काही वेगळ्या मार्गाने पैसे झालेत का, जसं की जमिनींच्या व्यवहारामध्ये साधारण ब्लॅक अँड व्हाईट वगैरे असे काही काही कन्सेप्ट असतात, काही टॅक्स वाचवण्यासाठी काही लोक कॅशमध्ये वगैरे व्यवहार करतात. तर मग अमेडिया कंपनी आणि तेजवानीची कंपनी यांच्यामध्ये आणखी कोणत्या मार्गाने व्यवहार झालेत का या जमिनीच्या वरती? कारण 300 कोटींचा व्यवहार झाला हे तर सांगितलं, पण मॉनिटरी ट्रान्झॅक्शन कसं नाही झालं याबद्दल डाऊट आहेत. म्हणून मग ते पोलीस म्हणतात की या सगळ्या संदर्भात तेजवानीने अजून आम्हाला माहिती दिलेली नाहीये. तसेच सदरचा गुन्हा शासनाची जमीन विक्री करून फसवणूक करून गुन्ह्याचा सखोल तपास करून आम्हाला आता आवश्यक आहे. म्हणून मग ते म्हणतात की अटकेचा आधार ग्राउंड ऑफ अरेस्ट आम्ही या सगळ्यामध्ये दिलेला आहेत. आणि मग येतात महत्वाचे 6 ते 7 मुद्दे. मुद्दा क्रमांक 1, कस्टडियल इंटरोगेशन करता पोलिसांना खालील मुद्दे महत्त्वाचे आहेत, ते कोणते आपण समजू आणि लगेच आपण विजय कुंभारांकडे जाऊ. सदर महिला आरोपीने शासनाच्या मालकीची व ताब्यातील 40 एकर जमीन स्वतःच्या फायद्याकरता विक्री केलेली असून हा गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याने या तपासात या सगळ्या संदर्भात आम्हाला तपास करणं आवश्यक आहे. दुसरं ते काय म्हणतात, सदर महिला म्हणजे शीतल तेजवानी हिने सदरची जमीन ही शासनाची असताना ती महार वतन दाखवून बेकायदेशीररित्या जमीन हस्तगत करण्यासाठी तिची विक्री केलेली आहे. त्यामुळे या गुन्हेगारी कटामध्ये आणखी कोण कोण सामील आहे त्यांच्याकडे आम्हाला विचारपूस करायची आहे. हा प्रश्न लक्षात ठेवा, कारण हीच लिंक जी पुढे दिग्विजय पाटलांकडे जाते आणि तिथून पुढे ती पार्थ पवारांपर्यंत आणखी जाऊ शकते. मग ते म्हणतात की सदरची महिला आरोपी हिने मूळ वतनदार यांच्याकडून घेतलेली मूळ पॉवर ऑफ अटर्नी व मूळ विकसन करारनामे व इतर दस्त हे तिच्याकडून आम्हाला हस्तगत करायचे. त्यानंतर 272 मूळ वतनदार यांचे वारस यांना केलेले खरेदी विक्री या दस्तामध्ये पैशाची देवाणघेवाण झालेली नसल्याचं आम्हाला दिसून येतंय, पण महिला आरोपीकडे या संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, कारण जेव्हा पॉवर ऑफ अटर्नी झाल्या तेव्हा काही लोकांना पैसे येण्यात आलेले आहेत, काहींचे चेक पण बाउन्स झाले, या पण गोष्टी आता समोर आलेल्या आहेत. मग ते म्हणतात की शीतल तेजवानीने महिला यांनी कोणाकोणासोबत पैशाचे व्यवहार केलेले आहेत याची आम्हाला सखोल चौकशी करायची आहे. सदर महिला आरोपीने जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या कार्यालयास 30/12/2024 केलेल्या पत्रव्यवहाराचे मूळ कागदपत्र आम्हाला तिच्याकडून हस्तगत करायचे आहेत. त्यानंतर या महिला आरोपीने शासनाची 300 कोटी जमीन रुपयांना विक्री केलेली असल्याने सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता तिने सदर गुन्हेगारी कृत्य करणे digital divide, laptop, digital devices वेगवेगळे या सगळ्यासाठी त्यांनी वापरले असतील तर आम्हाला ते सगळे डिजिटल डिव्हायसेस वगैरे जप्त करायचे आहेत. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून सदर गुन्हा करताना तिच्यासोबत इतर आणखी लोकांचा सहभाग असल्याची दाट शक्यता आहे, त्याबाबत सहभागी आम्हाला चौकशी करायची आहे आणि तिच्याकडून ते बाकी कोणते जी लोक याच्यामध्ये सहभागी होते ते त्यांची नावं हस्तगत करायची आहेत. या महिला आरोपीने केलेली खरेदी विक्री दस्तामध्ये जमिनीच्या रेडी रेकनर किंमत 300 कोटींपेक्षा जास्त असल्याचं दिसून आलंय, परंतु वास्तविकरित्या सध्याच्या बाजारभावानुसार जमिनीची किंमत ही 300 रुपये जी आत्ता आहे त्याच्यापेक्षा 4 ते 5 पट जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तिन्ही आरोपींकडून रेडी रेकनर दराच्या व्यतिरिक्त काही रक्कम घेतली आहे का या सगळ्या संदर्भात तपास करून पुरावे गोळा करायचे आहेत. आता आपण थेट जाऊ सरांकडे आणि ते यासाठी की झोल झालाय हे तर आता सिद्ध झालंय. मी मुद्दाहून तुम्हाला रिमांड कॉपी वाचून दाखवली आणि त्यामागचं कारणच माझं हे होतं की याआधी आपल्याला फक्त हे कळत होतं, डॉक्युमेंट्स आपल्याला दिसत होते की काही काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कसं मॅल प्रॅक्टिसेस ज्याला इंग्रजी शब्द आहे की चुकीच्या पद्धतीने तुम्ही केलेले सगळे गैरव्यवहार वगैरे दिसतात, पण कोर्टाच्या निदर्शनास आणि आज पहिल्यांदा ऑफिशियल या गोष्टी पटलावर आल्या. कुंभार सर जॉईन झाले असतील तर कुंभार सरांना पहिला प्रश्न आहे, कुंभार सर, सरकारची जमीन ज्यामध्ये मूळ वतनदार आणखी वेगळे त्यांच्या वतीनेही वकिलांनी आज बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण मूळ मुद्दा असा आहे की अजूनही या सगळ्यामध्ये दिग्विजय पाटील यांचं कुठेही नाव आलेलं नाही. त्यांची सही आहे, त्यांच्या सहीने अमेडिया कंपनीसोबत व्यवहार झालेला आहे. आज ज्यावेळी कोर्टात चाललेल्या होत्या त्यावेळी आयोग जे आहेत त्यांनी एकदा फक्त उल्लेख केला की अमेडिया कंपनीचे दिग्विजय पाटील यांच्यासोबत व्यवहार झाला आहे. पण जो नियम, जो कायदा आज शीतल तेजवानीला लागू होतोय त्या सगळ्या प्रोसेसमध्ये दिग्विजय पाटील अजून ऑन पेपर का आलेले नाहीत आणि या सगळ्या ह्याच्याने पोलिसांकडे सगळ्या प्रकरणात पोलिसांनी मागितली होती आणि त्याचे ग्राउंड्स काय होते हे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. पण आणखी एक महत्त्वाचं आहे की याच्याही सुद्धा 2024मध्ये आणि 2021मध्ये शीतल तेजवानीने जिल्हाधिकारी कार्यालयाला काही आणखी पत्रव्यवहार केलेला होता. जी जमीन सरकारी मालकीची आहे ती नंतर कलेक्टर बदलल्यानंतर परत ॲडिशनल कलेक्टरला अप्रोच व्हायचं, त्याला सांगायचं की पॉवर ऑफ अटर्नी झालेली आहे, वतना संदर्भातला सगळा इश्यू आहे. ज्या जमिनीचा माझ्या माहितीनुसार बाळासाहेब थोरात त्यावेळी महसूल मंत्री असावेत, त्यावेळी ज्या जमिनी संदर्भात ही काही करता येणार नाही हे असा क्लिअर रिमार्क या सगळ्याचे दिल्लीत महसूल मंत्र्यांनी. असं असताना सुद्धा ज्यावेळी कलेक्टर बदलले त्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीने शीतल तेजवानी कलेक्टरसोबत ॲडिशनल कलेक्टरसोबत पत्रव्यवहार केले, वतनाच्या संदर्भातले अधिकार काय आहेत काय नाही याच्या संदर्भात मॅनिप्युलेशन करण्याचा प्रयत्न केला. आणि मधल्या काळामध्ये तर असं झालं की 11,000 या सगळ्यामध्ये मधल्या काळात तर तिने भरलं सुद्धा आणि तिने सांगितलं की त्याचा नक्की हिशोब कसा आहे हे तिने सांगण्याचा प्रयत्न केला. आता मुद्दा असा आहे या सगळ्यामध्ये की रिपोर्ट जरी आता रेडी होत असला, रिपोर्ट रेडी होतो, फोन लाव त्याला आता. बरं, ब्रेकिंग बातमी आताची अशी आहे सगळ्यातली की 8 दिवसांची पोलीस कस्टडी शीतल तेजवानीला देण्यात आलेली आहे. आता कोर्टात आमचा आणखी एक प्रतिनिधी, त्यांनी सगळ्यातली माहिती दिली. 14 दिवसांची पोलिसांनी मागितली होती. I repeat, breaking बातमी ही की 8 दिवसांची पोलीस कस्टडी शीतल तेजवानी हिला देण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या काळात 8 दिवसामध्ये शीतल तेजवानी जे सगळे व्यवहार केले त्या व्यवहार फक्त तेवढंच नाही तर या सगळ्या व्यवहारांसोबत यामध्ये कोण सामील होतं, कोण सहभागी होतं, पैशांचं ट्रान्झॅक्शन झालं असेल तर ते कोणासोबत झालं असेल, काय नाही काय नाही, या सगळ्याबद्दल आता पोलिसांना तपास करायचा आहे. जे ग्राउंड्स मी मगाशी तुम्हाला दिले होते त्या ग्राउंड्सवरती हा तपास सगळा पुढे जाईल. पण दोन मुद्द्यातले महत्त्वाचे आहेत जे परत एकदा मी या लाईव्हमध्ये तुम्हाला आता लगेच सांगतो, ते म्हणजे ते दोन मुद्दे कोणते आहेत तर ते मुद्दे आहेत की पोलिसांनी आता जे काय सांगितलं आहे की आम्हाला या व्यवहारामध्ये आणखी कोण आहे या गोष्टी आम्हाला पुढे जाऊन शोधायच्या आहेत. आणि दुसरं, हे अकाउंट नाही किंवा हा व्यवहार नसेल अशा कोण व्यक्ती आहेत ज्या या सगळ्याला असोसिएट आहेत किंवा जो प्रश्न मला आठवतो मी पहिल्या लाईव्हमध्ये उपस्थित केला होता की या व्यवहाराला, या संपूर्ण घटनांना समांतर चालणारे धागेदोरे आहेत आणि ते फक्त राजकीय नाही आहेत, त्यांचे थेट यामध्ये स्टेक लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पार्थ पवार स्वतः जरी व्यवहाराला नसले तरी बॉस तुमच्या कंपनीने व्यवहार केला एवढा मोठा आणि तुम्ही त्याबद्दल जर अनभिज्ञ असाल असं तुम्ही जर सांगत असाल तर याच्या इतका म्हणजे ह्या इतकं दुसरं कॉन्ट्रॅक्टरी स्टेटमेंट असूच शकत नाही. त्यामुळे पोलिसांनी ज्या दोन गोष्टी सांगितल्या आता तिची रिमांड मागताना, त्याच गोष्टी त्याच अनुषंगाने तपास पुढे जातो का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण पहिल्यांदाच हे सांगण्यात आलं की कोण इन्व्हॉल्व आहे आम्हाला ते बघायचं आहे, हिच्यासोबत आणखी कोण कोण होतं बघायचं आहे आणि महत्त्वाचं काय पार्टनर्स आणि हे या सगळ्यामध्ये नक्की कसा व्यवहार झाला हे सगळं शोधायचं आहे. ब्रेकिंग बातमी काय आत्ताची, 8 दिवसांची पोलीस कस्टडी शीतल तेजवानीला मिळाली आहे. 8 दिवसात पोलीस हा सगळा तपास पुढे नेतील. आज मांडलेल्या कोर्टातल्या बाजू असतील त्या किंवा त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी, सगळं one by one one by one तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आजचं जिस्ट काय सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे अजूनही पार्थ पवार आणि अमेडियामधले त्यांचे बंधू आणि पार्टनर ते म्हणजे कोण, दिग्विजय पाटील यांच्यापर्यंत मात्र अजून कोणत्या गोष्टी पोहोचलेल्या नाही आहेत. खारगे समितीने वेळ वाढून मागितला अधिवेशनाच्या आधी. आता एक गोष्ट क्लिअर दिसते ते म्हणजे खारगे समितीचा अहवाल काही येणार नाही. दुसरं यातलं महत्त्वाचं काय आहे तर <clears throat> उद्या खारगे समितीसमोर दिग्विजय पाटील यांचा जबाब होणार आहे. तर त्यांच्या वतीने माझ्या माहितीनुसार त्यांचे वकील उद्या कदाचित उपस्थित राहतील, तर त्या संदर्भातले किंवा ते वेळ वाढवून सुद्धा मागू शकतात, तो उद्या रेकॉर्ड होणार आहे. आणि उद्या शेवटचा दिवस आहे तसा वर्किंग डे आठवड्याचा, त्यानंतर शनिवार रविवार येतो आणि सोमवारपासून काय तर महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन आहे. यंदा ते अगदी म्हणजे 8 ते 14 असं छोटं जरी असलं तरी सुद्धा मुद्दा हा आहे की त्या दिवसांमध्ये कोणत्या लक्षवेधी लावतात, कोणते आमदार ते लावतात आणि असे कोण सरकारमधले आमदार आहेत किंवा मंत्री आहेत जे हा मुद्दा स्वतःहून डिस्कशनला घेतात. कारण विरोधक तर बोलणारच आहेत, पण सरकारमधले अशा कोण व्यक्ती आहेत आणि अशा कोण एलिमेंट्स आहेत जे या सगळ्यावरती लक्ष ठेवून आहेत आणि ते सुद्धा, कारण ॲट the end मित्रपक्ष जरी असले तरी सुद्धा कारवाई करताना मात्र तुम्हाला ती करावी लागणार आहे. एखाद्या गोष्टीत चूक झाली, चुकीचं घडलंय तर तुम्हाला ते दाखवावं लागणार आहे. आणि ते काय फक्त तेजवानीला अटक करून नाही होणार, त्यामध्ये दिग्विजय पाटलांचा सुद्धा सहभाग आहे आणि ज्या दिग्विजय पाटलांचा सहभाग आहे ती लिंक थेट पार्थ पवारांपर्यंत जाते. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. आजच्या मुद्द्यामध्ये आज एवढंच. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. कोर्टाबाहेरून हे संपूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. कुंभार सरांचे आभार, कारण त्यांनी आणखी डिटेल्स आपल्याला या सगळ्यामधल्या शेअर केल्या. पण कायदेशीर घडामोडी असतील, त्याच्या व्यतिरिक्त जाऊन त्यातल्या कोणत्या बिटवीन the lines असतील, बिहाइंड the curtain, पडद्यामागे नक्की काय घडतंय, तपासात काय चालतंय, त्याच्या अनुषंगाने गोष्टी कशा पुढे येतात, या सगळ्याच्या अपडेट्स कुठे बघायच्यात? Mumbai Tak. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार वाबळे, थेट पुण्यावरून.